सोनईत मातंग तरुणावर जातीवाचक शिवीगाळ व मारहाण, आझाद समाज पक्षाचा निषेध. जिल्हाध्यक्ष नाथाभाऊ आल्हाट, तात्काळ अटक न झाल्यास सोनई बंदचे इशारा. जिल्हा रुग्णालयात जाऊन नाथाभाऊ आल्हाट यांनी दाखवला संताप, गुन्हेगारांना तात्काळ अटक हवीच. सोनई, तालुका नेवासा, दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सुमारास सोनई येथे मातंग समाजातील संजय नितीन वैरागर राहणार सोनई यावर काही FIR प्रमाणे इस्मांनी जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडक्यांनी कठोर मारहाण केली. वैरागर कुटुंबियांनी सोनई पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. फिर्यादीनुसार संजय बडाख हॉस्पिटल परिसरात मित्र मंगेश वाघमारे यांच्यासोबत उभा असताना संभाजी लांडे राहणार लांडेवाडी व इतर हल्लेखोर उपस्थित झाले आणि त्यांनी संजयवर लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडक्यांनी मारहाण केली. नितीन वैरागर जे भांडण थांबविण्यास गेले तेव्हा त्यांनाही मारहाण करण्यात आल्याचे फिर्यादीत नमूद आहे. नंतर संजयला जबरदस्तीने काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये टाकून नेण्यात आले आणि काही वेळाने त्याला मुळा कॉलेजच्या ग्राउंडवर जखमी स्थितीत टाकून गेले. जखमी संजय याला प्राथमिक उपचारांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र सोनई येथे नेण्यात आले आणि पुढे त्याला अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यावर उपचार सुरू आहेत. फिर्यादीत नाव नोंदवलेल्या आरोपांमध्ये संभाजी लांडे, राज मोहिते, गणेश चव्हाण, विशाल वणे, महेश दरंदले, शुभम मोरे, अक्षय शेटे, नितीन शिंदे, स्वप्नील भळगट, हासने, पूर्ण नाव अज्ञात आणि संदीप लांडे यांचा समावेश आहे. सर्व राहणार सोनई, तालुका नेवासा हे असल्याचे म्हटले आहे. या घटनेवर आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष व SRP tiger movement संघटनेचे जिल्हाध्यक्ष नाथाभाऊ आल्हाट यांनी अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात जाऊन संजय वैरागर यांना भेट देऊन तीव्र निषेध नोंदविला. नाथाभाऊ आल्हाट यांनी सांगितले, गुन्हेगारांवर ॲट्रॉसिटी व मेडिकल रिपोर्ट बघून 307 कलम लावण्यात यावे व हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्यात यावे, अन्यथा आम्ही मातंग समाजाच्या वतीने सोनई बंद करून निषेध व्यक्त करू. जोपर्यंत हल्लेखोरांना अटक होत नाही तोपर्यंत गप बसणार नाही. स्थानीय ग्रामवस्ती व नातेवाईकांनीही घटनाबद्दल तीव्र संताप जाहीर केला असून स्थानिक पोलीस ठाण्याकडून तपास सुरू असल्याचे अधिकारी म्हणाले. पोलीस अधिकाऱ्यांनी तात्पुरती प्राथमिक चौकशी सुरू करून हल्लेखोरांचा शोध सुरू केल्याचे सांगितले आहे.
जय भीम. काल दिनांक 19 रोजी सोनई येथे खूप मोठा असा जातीय अत्याचार करण्यात आला. आमचा भीमसैनिक संजय वैरागर या आमच्या भीमसैनिकाला जबरदस्त मारहाण करण्यात आली. याच्या आधी सुद्धा त्याला मारण्याचा त्या सोनई पोलीस स्टेशनच्या बाजूला असणारे जे गावगुंड आहेत, हे कोण जातीय गावगुंड आहेत हे पोलीस प्रशासनाला माहीत आहेत. याच्या आधी सुद्धा त्याला मारहाण करण्यात आलेली, पोलिसांनी बिन त्यावेळेस दुर्लक्ष केलेलं आहे त्याच्याकडे. आणि आज अशी परिस्थिती केली त्या आमच्या भीमसैनिकाची, त्याचा डोळा फोडलाय, पायावर गाडी घातली आणि तो स्वतः सांगतोय का माझ्यावर विष्ठा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ह्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चाललंय काय? हा जातीय तेढ कधी सुटणारा? या जात दांडग्याच्या आणि धन दांडग्याच्या डोक्यातून हा कचरा जाणार कधी? या अशा हरामखोराला वेळेवर शिक्षा होत नाही म्हणून हे नालायक असं कृत्य करतात. पोलिसांनी सुद्धा वेळेवर लक्ष देणं का गरजेचं आहे? पहिली घटना घडली त्यावेळेस जर पोलिसांनी त्वरित अटक केली असती, आज या युवकाला इथं पडायची गरज नसती पडली. कुठेतरी पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी सोनई पोलिसांचा निष्काळजीपणा दिसून येऊ राहिलाय. आम्ही आझाद समाज पार्टी भीम आर्मीच्या वतीने सोनई पोलीस स्टेशन असेल यांना आवाहन करतो, 2 दिवसाच्या आतमध्ये जर आरोपीला अटक केलं नाही, पूर्ण सोनई आम्ही बंद करू. सर्वचे सर्व आरोपी अटक झाली पाहिजे. आम्ही वारंवार SP ला तक्रार देत असतो, कलेक्टरला तक्रार देत असतो का तुम्ही ज्या ज्या ठिकाणी दलित कुटुंबातल्या व्यक्तीला मारहाण होत असेल तर तुम्ही वेळेवर ते गुन्हा नोंद करून घ्या. आज ॲट्रॉसिटी ऍक्ट हा गुन्हा सुप्रीम कोर्टाने कडक केलाय, त्याला जामीन मंजूर होत नाही. म्हणून आता कोणतेही बी दलित समाजाला मारहाण झाली, पोलीस स्टेशनला गेले तर पोलीस ते गुन्हा दाखल करीत नाही. का करीत नाही? कारण या जात दांडग्या आणि धन दांडग्याच्या लोभामुळं. आम्ही गेल्या महिन्यामध्ये इथं महाराष्ट्राचे आयोग आणले होते अनुसूचित जाती विभागाचे लोखंडे साहेब. त्यावेळेस SP ला त्या मिटिंगला उपस्थित होते, कलेक्टर उपस्थित होते. आम्ही त्यांच्या कानावर या नगर जिल्ह्याच्या गोष्टी सर्व घातल्यात का पोलीस स्टेशनला गेल्यानंतर दलित समाजाच्या युवकाची केस घेतल्या जात नाही आणि नंतर त्याला असा अन्याय सहन करावा लागतो. त्यावेळेस सुद्धा आम्हाला DSP यांनी सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी असं होईल, ज्या पोलीस स्टेशनला असं होईल, जर कोणत्याही पोलिसांनी जर गुन्हा दाखल करून घेतला नाही तर संबंधित पोलिसावर सुद्धा ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल होतो. एक कायदेशीर तरतूद आहे.
म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करेल, 2 दिवसाच्या आतमध्ये सगळे जे सगळे जातीवादी गावगुंड अटक झाले पाहिजे, अन्यथा पूर्ण सोनई बंद करून टाकू. आणि जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत सोनई आम्ही सोने बंदच ठेवू. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
माझं नाव संजय नितीन वैरागर. माझ्यावरती हानमार करणारे राजू मोहिते, अक्षय शेटे, परत गणेश चव्हाण, संदीप लांडे, परत सूरज गणेश शिंदे, परत नितीन शिंदे, संभाजी लांडे आणि स्वप्नील कदम, स्वप्नील भळगट आसने यांनी, शुभम मोरे यांनी मला जबर मारहाण करून मला कोयते बियते बंदूक दाखवून मला माझ्या तोंडावरती मुतले किंवा थुकले माझ्यावरती, तर ते थुकले मुतले आणि मला एक त्यांनी पाटापाशी नेऊन फेकून दिलं. एवढ्या जणांनी. संदीप लांडेची ब्लॅक स्कॉर्पिओ पण होती, ते ब्लॅक स्कॉर्पिओ घेऊन निघून गेले तिकडून.
मी मंगल नितीन वैरागर, राहणार सोनई. माझा मुलगा संजय नितीन वैरागर उर्फ गोंड्या, राहणार सोनईची. आम्ही लोकांच्या घरी कामधंदे करतो. इथून मागं काहीतरी मारहाण झाली होती छोट्याशा गोष्टीहून. त्या लोकांनी 8 दिवसाच्या नंतर दुसरा फायदा घेतला. त्याच्यानंतर परत 8 दिवसानंतर माझ्या पोराला 20 जणांनी मारलं, तेव्हा पण आम्हाला काही न्याय भेटला नाही. त्या टायमाला म्हणले आम्ही मिटून घेतो, आम्ही फिरसून तुमच्या लेकराला हात लावला नाही. त्या टायमाला ती पोलिसांनी आमची काही कारवाई ऐकली नाही. या बारचीने सुद्धा मुलगा गावात जात असताना कपडे घ्यायला त्याला संदीप लांडेच्या पोरांनी, लांडवाडीच्या पोरांनी कारगाडीमध्ये टाकलं, त्याच्या वावरात नेलं, त्याला इतकंच मारलं, त्याच्या पायावर गाडी घातली, त्याच्या अंगावर मुतण्यात आलं, त्याच्या तोंडात थुकण्यात आलं. त्याच्यानंतर त्याला तिथून गाडीत परत घेतलं, आमच्या तिथलच्या पब्लिक स्कूल कॉलेजच्या पटांगणामध्ये फेकून दिलं व आम्ही त्या मुलाला घेऊन इथं रात्री पोलीस स्टेशनला गेलो. मुलगा आम्हाला सापडला नाही, पोलिसांनी आमची तक्रार घेतली नाही. त्याच्यानंतर पोलीस गेले, म्हणे आम्ही तुमच्या मुलाला ढूंढतो, शोधून आणतो, गडबडू नका, शिव्या गाळ्या करू नका. त्यांनी काय सापडून आणलं नाही. आमच्या राजवाड्यातले पोरं पाहायला गेले, मुलगा त्यांना भेटला पब्लिक स्कूलच्या पटांगणामध्ये फेकलेला, त्यांनी उचलून आणलं, दवाखान्यात भरती केलं. सोनं इथे पोलीस स्टेशनच्या पलीकडे दवाखाना आहे. त्याच्यानंतर साहेबांनी आमची कंप्लेंट घेतली नाही. 7 वाजता गेलो, 10 वाजता आमची कंप्लेंट घेतली नाही. त्यांनी मुलगा शोधला नाही. ते आमच्या घर सापडायला गेले, कारण त्यांना वाटलं आम्ही खोटी केस करायला आलो. त्याच्यामुळे आम्हाला आधी न्याय नाही भेटला, आता नाही भेटला. आमची कृपा आहे सगळ्या लोकांना, आपल्या मागासवर्गीयांना बी, आणि का त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आमच्या मुलगा इथं बेशुद्ध हालतमध्ये पडला, त्याला पाणी बी घोटवत नाही आणि ज्यांनी हाणलंय मारलंय ते मोकळ्या मैदानी हिंडू राहिले. आमचा आम्हाला न्याय पाहिजे.
राहणार सोनई, तालुका नेवासा येथील सतत मातंग समाजावर अन्याय होतोयच. मागच्या कारणावरून मागे भांडणं झाले, ते मिटले.
त्यानंतर परत याच्यावर, हा, माझ्या मुलावर परत ते, तू काय करतो रे, हा, तू काय करतो इकडं, हा बांगट्या, हा, तुमची लायकी नाही इथं फिरायची, काय नाही, हा, एवढं बोल.